Hi friends, Pradnya Suyog YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी वाड्याच्या मागच्या बाजूला आलो आहे चार कापण्यासाठी. तर 4-5 दिवस भरपूर पाऊस पडला कंटिन्यू. त्याच्या आधी 8 दिवस ऊन होतं, पाऊसच नव्हता अजिबात. आणि आज बघा जरा ऊन पडलं आहे. भरपूर पाऊस पडला की कसं जरा पायांना वगैरे पण त्रास होतो, बाहेर गायींच्या पाठून वगैरे आपल्याला फिरायचं असतं. आज जरा पाऊस जरा कमी आहे, ते जरा बरं वाटतं आहे. सकाळी फक्त एका दुसरी सर पडले आणि बघा पूर्ण ऊनच आहे. आणि तिकडे डॉली आणि बाबी आहे चरते, बाकी आपल्या गौरी वगैरे तिकडे आहे. आणि माऊ पण बघा कुठं आले, तिथे आले. इकडे डॉली आहे, इथे बाबी आणि बाकी बकऱ्या आणि बाकीच्या गाया आपल्या तिकडे चरतायत. आणि चार कापायचं आता जे काम आहे ते माझं नेहमीचंच आता चालू झालं आहे. कारण झालं आहे कसं की आता हे ऊन पाऊस वगैरे पण असं पडत असतं ना, त्याच्यामुळे आपली जी राधा आहे ती लवकर येते घरी, तर तिला मग संध्याकाळची चार टाकतो नेहमी, नाहीतर दुधाला कमी येते मग तिला चार नाही घातले की. चार घातले की कसं जरा दुधाची लेवल धरून असते. तर इकडे मी आणलं आहे आपला हा हार आहे बघा, आणि हा विळा चार कापण्यासाठी. विळ्याला पण मी आज सकाळी थोडी धार काढून आणली, कारण पावसामुळे ना गंज पकडतो. हे बघा इकडनं कसं पकडलं आहे, त्यामुळे दर 2 दिवसांत थोडंसं त्याला धार काढावी लागते. आणि चार कापायची आपल्याला इकडे बऱ्यापैकी. इकडे मी चार कापले, हे बघा पूर्ण जे बारीक बारीक दिसते गवत ती सगळी चार कापले मी तिकडे अशी. आणि आता तिकडच्या कोपऱ्यामध्ये जरा राहिलं आहे आणि ही साईड आता वरून अशी कापत जायचं आहे पुढे. तर घेऊया आता चार कापून आणि भेटूया थोड्याच वेळात घरी. आज नाश्त्याला Pradnya डोसे बनवते, कारण मी आता फोन घेऊन आलो आहे पाठी, तर ती काय डोसे बनवताना दाखवेल काय माहीत नाही तिच्या फोनमध्ये. हे कलंबाचं फणसाचं वगैरेची झाडं लावलीत, काजू पण लावलेत बघा इथे. आणि आणि समोर तो बंगला आहे. आता ही मी जी चार कापतोय ना ह्याच्यामधली, त्याच्यामुळे कसं झाडं जरा व्यवस्थित आहेत. तर ही अशी आपण जेव्हा बागेमध्ये झाडं वगैरे लावतो ना, ही अशी काजूची वगैरे, आंब्याची, काजूची, तर त्या बागेमध्ये कशी अशी एकदम गवत कमी पाहिजे, एकदम अशी साफसफाई पाहिजे. आता ही चार कापतोय म्हणून हे गवत कमी आहे, नाही तर हे गवत पण खूप मोठं असतं. हे बघा आता मी दाखवतो, ही चार कापले नाही, इकडे पण हे कापलं आहे, ते आता हे परत येतं आहे. हे बघा, ही अशी हे एवढं गवत मोठं असतं, तर ही चार कापायची आपल्याला अजून. आणि हे असं बारीक जर असेल ना बागेमध्ये साफसफाई, तर झाडं पण आपली चांगली राहतात, तर झाडांना अशी कीड वगैरे लागत नाही. जे काय नाही काय असं रानटी वाढते ना, असं बिंढा वगैरे गवत जास्त, तर त्याचं साफसफाई असेल तर झाडं आपली व्यवस्थित राहतात. ही पण बघा गेल्या वर्षी त्यांनी लावली होती पावसामध्ये, बघा किती मस्त झाले ग्रोथ, एवढं मोठे कलमं झाले बघा. आणि काजू पण या पुढचे ह्यावेळी या काजू धरायला सुरुवात होईल आता. हे बघा केवढे मोठे झाले, गेल्या वर्षी पावसामध्ये लावल्या होत्या. आणि लावताना हे कलम हे बघा वरपासून हे एवढंच होतं इथपर्यंत, एवढं एवढं. आता त्याचा ग्रोथ बघा किती मस्त झाला आहे. हे असं साफसफाई वगैरे असेल आणि असं पूर्ण वगैरे भरलीत ना, की आपली झाडं पण व्यवस्थित राहतात. असं शेणखत वगैरे घालून खत वगैरे पावसामध्ये पूर्ण भरवायची. आता यंदाच्या टायमिंगला ह्या काजूंना मोहर येईल, धरायला सुरुवात होईल, पण तो मोहर आहे ना शक्यतो असा कुटून टाकायचा, म्हणजे काजू धरायला द्यायचे नाही एवढ्या लहान झाडाला. मग पुढच्या वेळी त्याचा चांगला ग्रोथ होईल एकदम. चार कापायला सुरुवात केली आणि बघा पाऊस चालू झाला. आता तर ऊन होतं आणि लगेच पाऊस सुरू झाला. मी आलोय घरी चार कापून आणि Pradnya ने बघा इकडे डोसे आणि चटणी केले, हा सॉरी आंबोळ्या आणि चटणी.
आंबोळ्या आणि
आम्ही पण नाश्ता करून घेतो, तुम्ही पण या खायला.
आम्ही खाली बसलोय, इकडे हे कामाला लागले नाश्ता वगैरे करून. जे रान वाढलंय नारळीमध्ये ते सर्व साफ करतायत. इकडचं जे सर्व वाढलं होतं रान ते आम्ही त्या दिवशी साफ केलंय दोघांनी मिळून, अगदी पुढपर्यंत, आणि पाठीमागची साईड पण साफ केली. आता राहिलं आहे फक्त पुढचं, तर ते हळूहळू करणार, सगळं काही एकदम होत नाही. तिकडे चार कापून ठेवली आहे आणि उन्हामुळे ती पण बघा कशी झाली.
इकडे माती पण टाकली आहे लिंबूच्या झाडाला.
माती टाकली पण काय माहिती, ते सगळं गवत उपटून काढलं ना, ते सगळं खड्डा पडला, खड्डे हे पडले, मग ते माती टाकली.
अच्छा. आणि इथे पण टाकले नारळीनी माझे.
हां, जरा जरा टाक.
ते कशाला ठेवलं आहे झेंडू?
काय ते मग
तेच गोंडे. हे आहे तेजपत्ता, तर इथे पण माती टाकले. माती सगळ्यांना टाकून झाले. आणि आता उन्हामुळे झाडं बघा परत कशी होते. अळूचं कुठे? हां, अळूची पानं
अळूच्या पानांना चांगला ग्रोथ
अजून मोठी यायला हवी पाहिजे, मग वडी करायला बरे पडतं.
होणार ती मोठी होणार.
होतील ना. आणि हे चिकूचं म्हणजे पूर्ण भरलेत माती टाकून.
सगळं साफ केलं पूर्ण, माती टाकली.
तिकडे आलं आहे एक पिवळ्या कलरचं फूल. हो चिंगी, चिंगी आता खुश होईल, बाबी येईल ना. बाकीची गुरं येतात ना तेव्हा पण ती खुश होतेच, पण बाबी आली ना की ती जरा जास्तच खुश होते, म्हणजे उड्या मारायला लागते. काय माहिती नाही तिचं आणि बाबीचं काय कनेक्शन आहे, कारण की त्या जेव्हा कधी इथे वाड्यात असते ना बाबी तेव्हा त्या बाजूबाजूलाच असतात, त्यामुळे पण असेल तिला असं जास्त बाबीशी अट्रॅक्शन. आणि वसू आली, वसू पहिली तिकडे होती ना तर ते तिच्याबरोबर पण खेळत बसायची, पण वसू कशी जास्त खेळत नाही. वसूचा जरा स्वभाव असा म्हणजे हे नाही आहे की असं खेळण्यामध्ये वगैरे नाही आहे, ती अशी शांतच असते. शांत म्हणजे जरा अशी रागीट आहे थोडी ती, तिच्या आईसारखी. पण ही तशी नाही झाली आहे, हिला असं आवडतं उड्या वगैरे मारायला. आणि ह्या ज्या गायी आहेत ना म्हणजे HF जर्सीच्या, त्या इतर दुसऱ्यांच्या वासरांना असं जवळ घेणार नाहीत, पण आमच्या बाबीचं तसं नाही. बाबी सगळ्या वासरांना जवळ घेते आणि अजिबात त्यांना मारत वगैरे नाही. आता ही काय एकटीच आहे म्हणा, पण नवीन जरी कोण वासरू आलं ना तरी बाबी त्यांना पटकन मारणार नाही, म्हणजे मारणारच नाही. ती बाबी शांत आहे, फक्त एवढंच की तिला जर सोडून दिलं ना चरायला की ती सगळे गाव फिरत राहते. बाकी तो एक गुण तिचा जरा असा आहे की भटकत राहण्याचा, पण बाकी बाबी आमची खूप छान आहे. तशी राधा पण शांत आहे, पण राधा अशी दुसऱ्या वासरांना वगैरे जवळ घेणार नाही, ही पण नाही घेणार, फक्त स्वतःचंच वासरू त्यांना जवळ पाहिजे असतं. एखाद दुसरी छोटी छोटी आहे ती पिकली आहेत वाटतं.
पकड. हां, कलर चेंज झाला.
हां, पिकली आहेत म्हणजे कलर ते उन्हामुळे झाला असेल, पिकली नाही आहेत.
नाही, उन्हामुळे तसं नाही होणार.
हां, तिथे आतमध्ये पण आहे बघा.
ते कसं छोटी मोठी अशी मिक्स असतात ना.
वरती भरपूर आहेत,
हां,
एकदम वर गेली ती वेल ना. हे बघ ऊन बघा किती आलं. आणि केळ बघा आमची केवढी मोठी झाली आहे. हे पण सर्व आम्हाला काढून टाकायचं आहे रताळीची वेल, कारण लय अडचण होते त्याच्यामध्ये.
आणि इथे आम्ही लाल माठ आणि मुळा पेरला होता, तो हे बघा मुळा रुजून आलाय आणि लाल माठ पण आलेत. हे बघा दिसत, ह्याच्यामध्ये दिसतंय की नाही मला माहीत नाही. हे बघा, तर आमच्या बागेतली एवढी फ्रेश भाजी आम्ही काढली आहे. वांगी पण आहेत काढण्यासारखी, पण थोडी अजून मोठी होऊन दे, उद्या परवा काढू. आणि इकडे ह्यांनी शेगळाचं झाड आणलंय, म्हणजे फांदी आणली ना तोडून, फांदी
हा, फांदी तोडून माकडाने तोडली होती ना. हा हा, मिरग असतो ना, त्याच्यामध्ये लावलं की म्हणजे जगतोच 99%.
माकडानी, हा ते पवार काकींच्या इकडे, हा मिरगामध्ये लावायचं असतं. हां
पण आता कसं
ठीक आहे, लावून तर बघूया.
जगला तर जगला.
आणि ते पण तो असं आम्ही काही मुद्दामून तोडून नाही आणलेलं आहे ना, तुम्ही तोडलेलं होतं ते घेऊन आलेत.
हा, हे माकडाने तोडली इकडे फाटी. हा, मग ती मी तोडून फाटी इकडे व्यवस्थित करतो ना.
अच्छा, ते आता बघूया कुठे लावायचं, जागा शोधाय इकडे.
जगली की म्हटलं जगली बघू. शक्यतो इकडे ह्या साईडला लावणार आहे, या बाजूने.
पण हे लावायला झाड ना चांगलं वाटतं, कारण की त्याची पानं पण आपल्याला खायला मिळतात, ते डांबे पण मिळतात.
हा, आणि डांबे पण मिळतात. हा,
पण मोठा प्रॉब्लेम हा असतो की माकडं पण तेवढा वैताग देतात है ना, आणि पूर्ण झाड पण मोडून ठेवतील फांद्या वगैरे असे.
ह्याच्यासाठी माकडं जाम येतात या झाडासाठी. हा, आणि हे झाड कसं आहे एकदम म्हणजे लगेच तुटतं फांद्या ह्याच्या, एकदम कोरम असतं.
तुटतं, कोवळ्या पण असतात ना.
हा, कोवळ्या ते ठीक आहे. हे कोरम म्हणजे कसं आता झाड वगैरे कसं आता या फांद्या वगैरे कसं आपण वर चढलो की मजबूत असतात ना त्या, ह्याच्यावरती आपण चढायला हे भारी, लगेच अशा या फांद्या आहेत ना अशा तुटतात पटकन.
कोरम म्हणजे हां हां वा, अच्छा, मग ते काढतात कसं चढूनच ना डांबे वगैरे, असं आहे काय?
हे चिव्यान वगैरे काढतात. ह्याच्यावरती वर चढाय एकदम जाडं झाड असेल तर ठीक आहे, पण बारीक वगैरे असेल ना तर ते तुटणार पटकन.
अच्छा हां. संध्याकाळचं दूध वगैरे काढून गाई पुन्हा चरायला सोडलेत. थोडं पुढे आली आहे जरा, इकडे वेल पडली होती ती बघायला आलेली. आणि त्या बघा बकऱ्या वसूला नाही सोडल्यात का हो? वसू नाही दिसत नाही. अच्छा, मी आली म्हणून माऊ पण आली. माऊ, माऊची आत्ता झोप पूर्ण झाली. माऊ मस्त दिवसभर झोपा काढत असते. एक तर फिरायचं नाही तर खायचं आणि झोपायचं, पण शांत बसायचं नाही. तरी बघा ही पण वेल खाली पडली, ते तर मी वरती टाकते, अशी अडकवून ठेवून देते.
आणि हे बघा इकडे आलेलं आहे चिबूड. चिबूडची वेल आम्ही आता सध्या वरती ठेवली आहे, कारण पावसामुळे ना ती इथे कुजून जाणार जास्त पावसामुळे. तर जसं जसं ते चिबूड वाढतील तसं तसं आम्ही हळूहळू एक वेल अशी खाली सोडत जाऊ, कारण एवढं वजन पेलवणार नाही असं आम्हाला सबस्क्रायबर बोलले. पण ॲक्च्युली काय ना, ह्याच्यावरती पण मांडव करायचा आम्हाला, बघूया अजून कन्फर्म नाही खाली सोडणार की वरती ती, पण मांडव करणार. आणि जर चिबूड मोठा हेवी असला ना तर त्याचं ते वेल पण तेवढीच जाड असते, तर दुधी पण वरतीच लागतात ना. शक्यतो चिबडाची वेल खालीच असते, पण बघूया कसं काय ते. आता ही पण बघा खाली पडली आणि इथे पण धरतायत आता, ही पण आता वरती अडकवून ठेवते. काही लाईट आलेली नाही आहे आणि आम्ही आता चहा घ्यायला बसलोय, कोरा चहा. या तुम्ही पण कोरा चहा घ्यायला. आणि ना कोरा चहावरून आपल्याला कमेंट आलेली, ताई आहेत भाग्यश्री ताई, ज्या नेहमीच कमेंट करतात की जास्त तुमच्याकडे एवढं दूध असून पण तुम्ही कोरा चहा का घेता. यावरती मला ना कधी ना कधी बोलायचं होतं, कारण की कोण ना कोण असा विचार करणारच की ह्यांच्याकडे एवढं दूध आहे तर कोरा चहा का पितात.
मला कोरी चहा
पण ही सवय आम्हाला कधी लागली, म्हणजे मला कधी लागली मला नाही माहिती, कारण ह्यांना तुम्हाला सवय होती ना आधीपासून कोरा चहा प्यायची, ह्यांना आधीपासूनच सवय होती कोरा चहा प्यायची आणि मला नव्हती, मला दुधाचा चहाच प्यायची सवय होती.
लॉकडाऊन. हो.
पण ह्यांच्यासोबत राहून राहून ती सवय लागली. ॲक्च्युली दुधाचा चहा वगैरे प्यायला की आम्हाला तो पित्ताचा पण त्रास व्हायला लागला. आणि आता दूध वगैरे पण मी पित नाही, खूप आधी प्यायची, कारण की दूध प्यायला ना की का माहिती नाही कफ वगैरेच होतो, त्यामुळे मी अजिबात दूध पित नाही. मध्यंतरी आम्ही चालू केलं होतं, म्हटलं घरात आपले दूध आता भरपूर आहेत, आपण थोडं रात्रीचं कपभर वगैरे पिऊया, पण नाही, ते दोघांना पण तो त्रास होतो, त्यामुळे दूध वगैरे काय पित नाही, सगळं दूध डेअरीत जातं आणि खाली घरी जातं. आणि बरं वाटतं कोरा चहा प्यायला की थोडंसं कमी कडवट करतो, त्यामुळे तो जातो.
हां.
आणि तो कोरा चहा ना दिवसातून किती वेळा प्यायला तरी तो बाधत नाही ॲक्च्युली, त्यामुळे पित्त होत नाही.
नाही,
तर असं सर्व आहे. आणि आता जो <laughs> असं प्रत्येकाला काय आवडत नाही कोरा चहा वगैरे, तसं आधी मला नाही आवडायचा.
तुम्ही पण ट्राय करून बघा, कोरी चहा प्या, जरा पित्ताचा त्रास कमी होईल.
सुयोग म्हणतायत तुम्ही पण ट्राय करून बघा, तर असं काही नाही आहे, ज्याच्या त्याच्या मनावर आहे. कारण पहिला कोरा चहा मी अजिबात तोंडात नाही घ्यायची, दूध असेल तर चहा पिणार, नाही तर मी पिणार नाही, असं आईच्या घरी असताना माझी नाटकं असायची. त्यावेळेला भरपूरच सर्व काय काय असायचं नाटकं माझी, <laughs> हेच पाहिजे तेच पाहिजे, पण आता असं काही नसतं. तर चला, लाईट काही आता मला वाटत नाही एवढ्यात येईल, 2:30 वाजता गेले दुपारी, आता 7 वाजायला आलेत, 7 वाजले, 7 वाजायला आलेत.
हो.
तर चला व्हिडिओ पण इथेच एंड करते, सगळा काळोख काळोख दिसतोय तुम्हाला पण. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.